मित्रांनो नमस्कार. कुठली गाडी बघा, मी जिथे आज आलो ना, कुठली गाडी बघा, गाडीची कंडिशन एक नंबर आहे, कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे. चांगल्या गाड्या घ्यायच्या असेल ना सेकंड हँड मार्केटमधल्या, आणि महत्त्वाचं काय माहीत आहे का, गाडी घेतल्यानंतर ॲटलिस्ट वर्षभर तुम्हाला त्रास नाही पाहिजे, कारण तुम्हाला फक्त सर्व्हिसिंग करायची आहे. अशा जर तुम्ही गाड्या शोधत आहात ना, तर आजचा व्हिडिओ बघा, गाड्यांच्या कंडिशन चांगल्या आहे. अमन कार्समध्ये मी आलो आहे, अमन सरांना भेटूया आणि सगळा डिटेल्स स्टॉक बघू. पत्ता मी सांगतो, बिबवेवाडीचा रांका ज्वेलर्स आहे ना, तिथेच अपोजिट साईडला अमन कार्स आहेत. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, अमन सरांचा नंबर 24 तास चालू असतो. एक अजून महत्त्वाचं, मराठी कार वर्ल्डची वेबसाईट आपण स्टार्ट केलेली आहे. तुम्हाला जर या गाड्यांच्या सगळी माहिती, गॅलरीज, फोटो, गाड्या कशा इन्स्पेक्ट करायच्या, सगळ्या गोष्टी जर माहिती घ्यायची असेल ना, तर मराठी कार वर्ल्डच्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, संपूर्ण माहिती मिळेल. अजूनही काही प्रश्न असेल ना, तर एक नाव वगैरे तुम्ही ॲड करा तिथं, आणि फॉर्म दिलेला आहे, फॉर्म भरा, तुमच्या प्रश्नाला नक्कीच उत्तर देईल. चला अमन सरांना भेटून व्हिडिओ स्टार्ट करू. अमन सर नमस्कार.
नमस्कार सर.
बरं, हे काय 41 41 डायरेक्ट?
सर, आता VIP number बोला, 41 41 एवढे डिमांडमध्ये होते की डबल डिजिट आणा, डबल डिजिट आणा, तर आम्ही हे गाडी आणली. 2007 मॉडेल स्कॉर्पिओ आहे. ऑलरेडी आता कस्टमर पण आत्ताच गाडी आली, आता आता कस्टमर आताच बसलेले डील करायला. 2007ची गाडी आहे, फोर्थ ओनर गाडी, घरच्या घरात झालेली, सगळे आपल्याकडे रेकॉर्ड अवेलेबल आहे. याचा प्राइसिंग आपण फक्त कोट करतो 10 लाख रुपये, ते पण टॉप मॉडेलचं.
ठीक आहे, कमी होईल काही?
त्याच्यामध्ये पण कमी करू.
ठीक आहे, पुढची.
नेक्स्ट आपल्याकडे आहे वोल्क्सवॅगनची पोलो आहे. फक्त 88,000 kilometers driven आहे गाडी, सिंगल ओनर आहे, इन्शुरन्स चालू आहे एक वर्षाचा. ह्याचा प्राइसिंग आपण कोट करतो आहे 5,30,000 रुपये. नेक्स्ट आपल्याकडे वॅगनार, 2021 मॉडेल, 11व्या महिन्याची गाडी आहे ही. पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. MH 10 Sangli पासिंगची गाडी आहे. याचा प्राइसिंग आपण देऊ 5.5 लाख रुपये.
ठीक
नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची स्विफ्ट डिझायर, स्विफ्ट 2018 मॉडेल गाडी आहे. फक्त फक्त 18,000 चाललेली, सेकंड ओनर झालेली गाडी आहे, VXI व्हेरियंटमध्ये. गाडी तुम्हाला देऊ फक्त 5.5 लाखात.
ठीक आहे.
आपल्याकडे आहे ह्युंडाईची i20, 2015 model, second owner variant, डिझेलची गाडी आहे ही, स्पोर्ट्स मॉडेल. याचा प्राइस आपण कोट करतो आहे 5,35,000. मग तुम्हाला डिझेल अजून पाहिजे तर डिझेल अजून एक आली आपल्याकडे, होंडाची सिटी. ही गाडी आहे 2014 मॉडेल, न्यू लुक कन्वर्ट केलेला आहे गाडीला. 91,000 kilometers driven आहे गाडी. फक्त फक्त तुम्हाला देऊ ही 5,50,000मध्ये.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे परत ह्युंडाईची i20. ही गाडी आहे 2019 मॉडेल गाडी आहे. टोटली इंटिरियर कस्टमाइज केलेला आहे. फक्त 50,000 चाललेली गाडी आहे, डिझेल व्हेरियंटमध्ये, ॲस्टा टॉप एंड मॉडेल, 8 एअरबॅगवाली. हिचा प्राइसिंग आपण कोट करतो आहे 8 लाख रुपये, जे की नेगोशिएबल असणार आहे. नेक्स्ट जसं बघू शकता, लेटेस्टमध्ये अजून एक आपल्याकडे आहे 2021 मॉडेल ऑल्टो 800 आहे. फक्त 15,600 चाललेली, पेट्रोल प्लस CNG, company पण. हिचे कोट करतात आपण 4,30,000 रुपये. नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची बलेनो, 2018 मॉडेलची गाडी आहे. Only 52,000 kilometer driven, pure पेट्रोलमध्ये येतात, जेटा मॉडेल. ह्याचा प्राइस आपण कोट करतो आहे फक्त फक्त 6,10,000 रुपये.
ठीक.
पुढची आपल्याकडे आहे मारुतीची सेलेरिओ, 2014 मॉडेलची गाडी आहे. ऑटोमॅटिकमध्ये फक्त 30,000 चाललेली गाडी आहे. याचा प्राइस आपण कोट करतो आहे 4 लाख रुपये, जे की नेगोशिएबल आहे.
बरं, 4 लाखासाठी डाऊन पेमेंट किती होईल?
4 लाखासाठी लाख रुपये डाऊन पेमेंट होणार.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची वॅगनार, 2013 मॉडेलची गाडी आहे. Only 49,000 kilometre driven, service record, single owner गाडी आहे. याचा प्राइसिंग आपण कोट करतो ते 3,30,000.
3.30 डाऊन पेमेंट.
3.30 डाऊन पेमेंट ह्याच्या पण समजा 80,000च्या आसपास.
ठीक.
नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची बलेनो, 2016 एंडिंगमधली गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. याचा प्राइसिंग आपण कोट करतो ते 5,35,000.
ठीक.
जसं तुम्ही बघू शकता, नेक्स्ट आपल्याकडे आहे सगळ्यांची फेवरेट आणि लोएस्ट बजेट गाडीमध्ये गाडी देतोय तुम्हाला. ही गाडी आहे 2011 मॉडेलची वेंटो आहे, डिझेल आहे गाडी, सेकंड ओनर गाडी झालेली आहे, सुपर क्लीन कंडिशनमध्ये, ऑन सर्व्हिस रेकॉर्ड आहे कंपनीचं. ह्याचा प्राइसिंग द्या फक्त फक्त 2,35,000 रुपये. जसं तुम्ही बघू शकता, अजून एक बलेनो आहे, 2019 मॉडेल बलेनो आहे, 40,000 चाललेली गाडी आहे. ह्याचा प्राइसिंग फक्त फक्त आपण देऊ 6,30,000 रुपये.
आणि डाऊन पेमेंट?
डाऊन पेमेंट याचा 1.25 लाख रुपये.
ठीक.
नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची सियाज, 2017 मॉडेल आहे, डिझेल हायब्रिड गाडी आहे. याचा प्राइस आपण देऊ फक्त फक्त 6,50,000 रुपये.
ठीक.
एक टाइमची सगळ्यात चांगली चालणारी गाडी फॉर्ड अस्पायर, ही पेट्रोल व्हेरियंट आहे, 2017 मॉडेल. ह्याचा प्राइसिंग आपण देऊ फक्त फक्त 4,25,000 रुपये.
ठीक आहे.
नेक्स्ट स्कॉडामध्ये भेटणार आपल्याकडे, ही आहे स्कॉडा, 2017 मॉडेल आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये भेटणार आहे. रनिंग झाली 1,06,000, सिंगल ओनर गाडी आहे. ह्याचा प्राइसिंग आपण देऊ फक्त फक्त 5,50,000 रुपये.
5.50साठी डाऊन पेमेंट?
5.50साठी 1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे हुंडाईची i20, अजून एक डिझेल व्हेरियंटमध्ये i20 भेटणार आहे. 2015 मॉडेलचं, ही पण स्पोर्ट्स मॉडेल आहे, बट स्पोर्ट्स ऑप्शनलमध्ये बटन स्टार्ट येते ही. याचा प्राइसिंग देऊ आपण 5.5 लाख रुपये.
ठीक.
नेक्स्ट आपल्याकडे आहे होंडाची सिटी. ही गाडी 2011 मॉडेलची गाडी आहे, फक्त फक्त 95,000 चाललेली गाडी आहे. याचा प्राइसिंग आपण देऊ तुम्हाला 2,65,000 रुपये.
2.65.
नेक्स्ट आपल्याकडे आहे होंडाची सिटी परत, 2011 मॉडेल, ऑटोमॅटिक व्हेरियंटमध्ये, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. याचा प्राइसिंग देऊ 2.5 लाख रुपये.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे शेवलेटची एन्जॉय गाडी. 7 सीटरमध्ये खूप डिमांड होती, 7 सीटर आणा, 7 सीटर आणा लो बजेटमध्ये, तर आपण आणलं आहे आता 7 सीटर लो बजेटमध्ये. याचा प्राइसिंग आपण कोट करतो ते 3.5 लाख रुपये, जे की नेगोशिएबल असणार आहे, नेगोशिएशन होणार आहे.
3.5मध्ये निगोशिएशन होईल? ठीक आहे.
परत अजून एक तुम्हाला 7 सीटर दाखवू तर झायलो आहे आपल्याकडे, 2011ची झायलो आहे, सिंगल ओनर गाडी आहे. याचा प्राइसिंग आपण कोट करायचं फक्त फक्त सेम 3.5 लाख रुपये, जे की नेगोशिएबल असणार आहे, नेगोशिएबल असणार.
निगोशिएशन आहे? ठीक आहे.